राज्यात आज दिवसभरात घडलेल्या सर्व महत्त्वाच्या बातम्यांचा वेध आपण या बुलेटिनच्या माध्यमातून घेणार आहोत. सुरुवातीला आपण पावसाच्या बातम्यांकडे वळूया. मुंबई ठाण्यात काय स्थिती आपण पाहूया. पुढील 24 तासात मुंबई आणि ठाणे जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन हवामान खात्यानं दिलेलं आहे. 24 तासात पावसाचा अलर्ट आहे, नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन प्रशासनानं केलेलं आहे. वेधशाळेनं देखील पावसाचा अलर्ट दिलेला आहे. घराबाहेर पडणाऱ्या नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. मुंबई आणि ठाणे जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. गेल्या काही दिवस पावसाने विश्रांती घेतली होती, मात्र आता मान्सूननं पुन्हा कमबॅक केलाय. राज्याच्या अनेक भागात मुसळधार पाऊस पडतोय. मुंबई ठाण्यात देखील मुसळधार पावसाचा अलर्ट आहे, त्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन आहे. आता मुंबईच्या आसपासच्या भागांमध्ये काय स्थिती पाहूया. भिवंडीकडे वळूया आपण. भिवंडी शहर आणि ग्रामीण दोन्ही भागांमध्ये पावसाची जोरदार बॅटिंग आपल्याला पाहायला मिळते. रस्त्यावर चक्क गुडघावर पाणी साचलंय. स्थानिक नागरिकांचे खूप हाल होत आहेत. गुडघ्यावर साचलेल्या पाण्यातून नागरिकांना वाट धरावी लागते. वाहनधारकांची देखील कसरत आहे. अनेक गाड्या देखील या पाण्यामुळे बंद पडलेल्या आहेत. अगदी विजांसह जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. पावसामुळे वाहतूक कोंडीचा देखील नागरिकांना सामना करावा लागतोय. भिवंडी परिसरातील आपण दृश्य बघतोय. कल्याण परिसरात बघू चित्र काय आहे. कल्याणमध्ये देखील मुसळधार पाऊस आहे.
लगता है लाइट भी जाने वाला है अभी.
विजांसह जोरदार पाऊस बरसलाय. कल्याणमधील हाजी मलंग रोड हा देखील पाण्याखाली गेलाय, त्यामुळे वाहन चालकांचे मोठे हाल होत आहेत. तर डोंबिवलीतील एच प्रभाग कार्यालयाजवळ जो रस्ता आहे तो देखील अगदी पाण्याने भरून गेलेला आहे. गुडघाभर पाणी तिथे साचलेलं आहे. रस्त्यांना अक्षरशः तलावाचं स्वरूप आलेलं आहे. त्यामुळे केडीएमसीचे जे दावे होते, आम्ही नालेसफाई पूर्ण केलेली आहे, ते सगळे दावे फोल ठरलेले आहेत.
लगता है लाइट भी जाने वाला है अभी.
कल्याण डोंबिवली परिसरामध्ये मुसळधार पाऊस आहे. छत्रपती शिवाजी चौक परिसरातील रस्त्यावर गुडघाभर पाणी भरलेलं आहे, त्याची दृश्य आपण बघतोय. या भागात मोठ्या प्रमाणात वाहतुकीची आता कोंडी झालेली आहे. केडीएमसीच्या नाले सफाईची पुन्हा एकदा पोलखोल झालेली आहे. तिथे मोठ्या प्रमाणात पाणी साचले रस्त्यावर, त्याची दृश्य आपण बघतोय. शिवाजी चौक पाण्याखाली गेलेला आहे. अनेक वाहनं पाण्याखाली गेलेली आहेत. मात्र यामुळे केडीएमसीच्या नाले सफाईची पुन्हा एकदा पोलखोल झालेली आहे. सगळी कामं वरवर केलेली आहेत हेच यातून दिसून येत आहे.
कल्याण डोंबिवलीच्या आजूबाजूच्या परिसरात गेल्या तासा दीड तासापासून मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. गेल्या तासाभरापासून हा पावसाचा जोर कल्याण डोंबिवलीमध्ये कायम दिसून येतोय. या पावसात विजेच्या कडकडाटात तसेच सोसाट्याच्या वाऱ्याचा पाऊस कोसळतोय. त्यामुळे एकंदरीत आपण या ठिकाणी पाहू शकता कल्याण डोंबिवलीमध्ये सध्या वातावरणात एक गारवा निर्माण झाला आहे. मात्र त्याचबरोबर
दक्षिण मुंबईत देखील मुसळधार पाऊस झाला आहे.
दावा केला जातोय.
त्यामुळे आता उकाड्यानं हैराण झालेल्या मुंबईकरांना काहीसा दिलासा मिळालेला आहे, कारण गेल्या काही दिवसापासून मुंबईत पावसाची विश्रांती होती.
हा दावा मात्र
मात्र आज अगदी दमदार पाऊस मुंबईमध्ये बरसलेला आहे. मुंबईच्या अनेक भागात पाऊस बरसलेला आहे. दक्षिण मुंबईतील आपण चित्र बघतोय. दक्षिण मुंबईत देखील जोरदार पाऊस झाला आहे. त्यामुळे उकाड्यानं हैराण झालेल्या मुंबईकरांना काहीसा दिलासा मिळालेला आहे. हवेत गारवा निर्माण झालेला आहे. मुंबईसह उपनगरात आज दिवसभरात पाऊस झालेला आहे. इकडे वसई विरार शहरात देखील रात्री 8 वाजल्यापासूनच जोरदार पाऊस कोसळतोय. मुसळधार पावसामुळे कामावरून घरी परतणाऱ्या नागरिकांचे मात्र हाल झालेत. रेल्वे स्थानकाबाहेर त्यांचा खोळंबा झाला. 4 ते 5 दिवसापासून विश्रांती घेतलेल्या पावसानं अचानक एंट्री केल्यामुळे नागरिकांनी घरी जाण्यासाठी एकच तारांबळ उडाली होती. मात्र जोरदार पडणाऱ्या पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झालाय. वेधशाळेनं देखील 14, 15, 16 या तारखांना पावसाचा इशारा दिलेला होता. मुंबईनंतर आता लोणावळ्यात बघा काय चित्र आहे. तिथं देखील जोरदार पाऊस झाला आहे. विजांसह वादळासह पाऊस कोसळतोय. लोणावळ्यात मुसळधार पाऊस आहे. विजांच्या कडकडाटमध्ये पाऊस झालेला आहे. लोणावळ्यामध्ये आता पर्यटकांची संख्या देखील वाढती आहे. राज्यभरातून पर्यटक लोणावळ्यात येत आहेत. लोणावळ्यात मुसळधार पाऊस आहे. दुसरीकडे पुण्यात देखील मुसळधार पाऊस आहे. पावसामुळे सखल भागात पाणी साचलंय. वाहन चालकांची तारांबळ उडालेली आहे. चांदणी चौकात जोरदार पाऊस झालेला आहे. मात्र या पावसामुळे पुण्यातील वाहतूक मंदावलेली आहे. काही ठिकाणी वाहतूक कोंडी देखील झालेली आहे, कारण सखल भागात मोठ्या प्रमाणात पुण्यात पाणी साचलेलं आहे. पुण्यात सलग दुसऱ्या दिवशी पाऊस झालेला आहे. पुण्यातील वाघोलीमध्ये देखील पाऊस झालेला आहे. एक दुचाकी स्वार पावसाच्या पाण्यामध्ये वाहून जात असतानाचा एक व्हिडिओ समोर आलाय. हा व्हिडिओ वाघोलीतील आहे. केसनंद फाट्यावरील हा व्हिडिओ असल्याची माहिती समोर आलेली आहे. पावसाच्या पाण्याबरोबरच हा दुचाकी स्वार वाहून जाताना सुदैवानं वाचलाय. स्थानिक नागरिकांनी त्याला वाचवलेलं आहे. मात्र यामुळे पुण्यात पावसामुळे किती भयंकर परिस्थिती निर्माण झाली आहे त्याचं हे बोलकं उदाहरण आहे. पुण्याच्या वाघोली परिसरात मुसळधार पाऊस झाला आहे. अनेक भागात पाणी साचलं होतं. वाघोली परिसरातील रस्त्यांना अक्षरशः नद्याचं स्वरूप प्राप्त झालं होतं. त्यामुळे काही ठिकाणी वाहतूक देखील मंदावली होती. वाहनधारकांना याच मोठ्या पाण्यातून वाट काढावी लागत होती. पुण्यातून आणखीन एक बातमी. दिवे घाटातील रस्त्याला तर अक्षरशः ओढ्या नाल्याचं रूप आल्याचं पाहायला मिळतं. या रस्त्यावर काम सुरू आहे. जोरदार आलेल्या पावसामुळे रस्त्यावरील राडारोडा पाण्याने वाहून जाताना दिसतोय. अवघ्या काही दिवसांनी आता वारीला सुरुवात होणार आहे. त्यापूर्वी हे सर्व काम आटपून घेणं, पूर्ण करणं खूप गरजेचं आहे. पालखी मार्गात आता दिव्य अडचणी निर्माण झालेल्या आहेत. किती मोठ्या प्रमाणात पाणी रस्त्यावर आले आपण पाहतोय. दिवे घाटाची दुरवस्था समोर आलेली आहे.
पुणे जिल्ह्यानंतर आपण आता रायगड जिल्ह्याकडे वळूया. माणगाव तालुक्यात जोरदार पाऊस झाला आहे. गोरेगाव परिसरात देखील मुसळधार पाऊस बरसतोय. गारळ, गोरेगाव, उणेगावला पावसानं चांगलं झोडपून काढलेलं आहे. जोरदार पावसामुळे रस्ते पाण्याखाली गेलेत. रस्त्यातून वाट काढताना वाहन चालकांचे हाल होत आहेत. मुंबई गोवा महामार्गावर माणगाव इथे जोरदार पाऊस बरसलेला आहे, त्यामुळे वाहतूक देखील काहीशी मंदावलेली आहे. गोरेगाव परिसरात देखील जोरदार पाऊस झालेला आहे. माणगाव तालुक्यात जोरदार पाऊस झालेला आहे, सर्वदूर पाऊस झालेला आहे.
आता हा स्याप जाणार आहे, बघीच बघ.
रायगडनंतर रत्नागिरी जिल्ह्याकडे आपण वळूया. खेड दापोलीमध्ये देखील मुसळधार पाऊस आहे. खेड दापोली मुख्य मार्गावर पर्यायी मार्ग जो पाण्याखाली गेलेला आहे. खेड दापोली मार्गावरील वाहतूक आता पर्यायी मार्गाने वळवण्यात आलेली आहे. खेडमधील दस्तुरी फाट्यावरून प्रवास करावा लागणार आहे. तर दापोलीमधील कुडावळ येथे रहदारीसाठी बांधलेली मोरी पाण्यात वाहून गेलेली आहे.
यांना चांगलं आरसीसीचा हे पाहिजे काम.
त्याची दृश्य आता समोर आलेली आहेत.
आरसीसीच काम हिरी काय उपयोग नाही होणार.
सरिया बिर्या टाकून आहे ना चांगलं.
खेड दापोली परिसरात मुसळधार पाऊस आहे.
जाऊ दे, पुढे जाऊ नको तू.
आता हा स्याप जाणार.
दुसरीकडे अहिल्यानगर शहरासह जिल्ह्यात देखील अनेक भागात जोरदार पाऊस झाला आहे. विजांसह जोरदार पावसानं हजेरी लावलेली आहे. सलग 3 दिवसापासून जिल्ह्यात अनेक भागात पाऊस कोसळतोय, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. तर आता खरीपेच्या पेरणीला वेग येणार आहे. पावसाच्या बातम्या आपण पाहिल्या. आता बघूया माथेरानमध्ये काय सध्या काय चित्र आहे. विकेंडला माथेरान आता पर्यटन स्थळ हे सगळं हाऊसफुल झालेलं आहे, कारण पर्यटकांची मोठ्या प्रमाणात तिथं गर्दी होते. शनिवार आणि रविवार सुट्टी असल्यानं पर्यटक मोठ्या संख्येनं माथेरानमध्ये दाखल झालेले आहेत. माथेरान निसर्गरम्य आहे. विकेंडला पर्यटकांची मोठी गर्दी माथेरानमध्ये झालेली आहे. पावसाळ्यातलं माथेरानचं दृश्य टिपण्यासाठी, माथेरानचा अनुभव घेण्यासाठी पर्यटक मोठ्या संख्येनं माथेरानमध्ये येतात. माथेरान हाऊसफुल झालंय. राज्यभरातल्या पावसाच्या बातम्यांचा वेध आपण घेतलेला आहे आणि आता आपण राजकीय बातम्यांकडे वळूया. त्या संदर्भातला खास आपण रिपोर्ट पाहूया. बघा, राजयुद्ध युती संदर्भातला हा रिपोर्ट आहे. ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चेला ब्रेक लागल्याचं चित्र आहे, कारण मनसेनं आपल्या वक्तव्यावरून घुमजाव केलंय. नेमकं काय घडलंय पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
आधी गुप्त भेट, आता मेसेज थेट. ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चांना ब्रेक. फडणवीसांच्या भेटीनंतर मनसेचं घुमजाव.
ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा सुरू असतानाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी राज ठाकरेंची गुप्त भेट घेतली. एवढंच नाही तर राज ठाकरेंच्या वाढदिवसाचं निमित्त साधून शुभेच्छाही दिल्या. त्यामुळे मनसे आणि ठाकरे गटाच्या युतीला ब्रेक लागल्याची चर्चा आहे. तर फडणवीसांच्या भेटीनंतर मनसेचे युती संदर्भातले सूरही बदललेत.
राजसाहेब असं म्हणाले होते की महाराष्ट्राच्या हितासाठी सगळ्या मराठी माणसांनी एकत्र यायला पाहिजे. आपल्या सोयीनुसार अर्थ जर कोण काढत असेल तर त्याला आमचा नाईलाज आहे. आमच्याकडनं कुठलाही युतीचा प्रस्ताव 2025 मध्ये तरी दिला गेला नाही. तो दिला होता 2014ला दिलेला, 2017ला दिलेला, त्यावेळेला त्यांनी आम्हाला फसवलं.
विधानसभा निवडणुकीत मनसे आणि ठाकरे गटाची जोरदार पिछेहाट झाली. त्यानंतर ठाकरे ब्रँडच संकटात सापडल्यानं राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना साथ घातली, तर उद्धव ठाकरेंनीही प्रतिसाद दिला. त्यानंतर मनसे आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांचं मनोमिलन झाल्याचं पाहायला मिळालं. मात्र फडणवीसांनी राज ठाकरेंची भेट घेतल्यानंतरही ठाकरे गट युतीसाठी आशादायी आहे.
मराठी माणसाचं एकत्रीकरण यासाठी मी शेवटपर्यंत आम्ही सगळे आशावादी आहोत. शेवटच्या मिनिटापर्यंत आम्ही या भूमिकेत राहू की मुंबई परप्रांतीय उद्योगपती अशा पद्धतीने गिळत असतील आणि त्याला भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदेसारखे लोक आर्थिक लोभापोटी मदत करत असतील तर सर्व मराठी नेत्यांनी, महाराष्ट्र अभिमान्यांनी एकत्र यावं, ही माननीय uddhav thackeray आणि शिवसेनेची भूमिका कायम राहील.
खरं तर uddhav thackeray आणि राज ठाकरेंनी एकमेकांना साथ घातल्यानंतर कार्यकर्ते आग्रही असताना देखील युतीच्या चर्चेचं घोडं नेमकं कुठे अडलं ते देखील पाहूयात. 2014 आणि 2017 मध्ये मनसेला सकारात्मक प्रतिसाद न दिल्यानं सावध पवित्रा घेण्यात आला. उद्धव ठाकरेंकडून ठोस प्रस्ताव येण्याची राज ठाकरेंना आशा आहे. फडणवीस ठाकरे भेटीतून बार्गेनिंग पॉवर वाढवण्याचा प्रयत्न आहे. मनसेकडून पक्षाच्या ताकदीचा आढावा घेण्याची रणनीती आखली जातीये. फडणवीसांच्या भेटीनंतर मनसेनं घुमजाव केलं असलं तरी ठाकरे गट मात्र आशादायी आहे. त्यामुळे दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आणि नातेवाईकांच्या दबावामुळे पुन्हा युतीची बोलणी सुरू होणार की 2014 आणि 2017 प्रमाणे युतीच्या चर्चा हवेतच विरणार याकडे राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam TV news.
युती संदर्भातल्या रिपोर्टनंतर पुढची बातमी आता मुंबईतून. आज पुलाच्या उद्घाटनावरून मुंबईत श्रेयाची लढाई पाहायला मिळाली. विक्रोळी पूर्व पश्चिमेला जोडणारा उड्डाण पूल वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. मात्र या उड्डाण पुलाच्या मुद्द्यावरून श्रेयवादाची लढाई सुरू झाली. भाजप आणि शिंदे सेना आणि ठाकरे सेनेत श्रेयवादाची लढाई दिसून आली. त्यामुळे पुलाच्या उद्घाटनावरून महायुतीतील दोन पक्षातील वाद चव्हाट्यावर आलाय. एक पूल मात्र तीन पक्षांकडून उद्घाटन झालंय. शिंदे सेना, भाजप आणि ठाकरे सेना.
मुंबईनंतर पुढची बातमी आता पुण्यातून. माजी आमदार बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाचे आज पुण्यात देखील पडसाद उमटलेले आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या कार्यक्रमाच्या वेळी प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी मोठा गोंधळ घातला. बच्चू कडूंच्या मागण्या मान्य करण्यात याव्या यासाठी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागण्यासाठी अजित पवारांचं भाषण सुरू होताच अमरावतीच्या शेतकऱ्यांनी जाब विचारला. त्यावेळी महिला कार्यकर्त्या आक्रमक झाल्याचं दिसून आलं.
बच्चू कडूंना मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलेलं आहे की तुमच्या ज्या मागण्या आहेत, असं मागण्या वेगवेगळ्या त्यांच्या 17 का काही वेगवेगळ्या मागण्या आहेत, त्या मागण्याच्या संदर्भामध्ये आपण एक समिती करू, त्या समितीत तुम्हालाही घेतो. राज्य सरकारला जे झेपेल, राज्य सरकारला जे करणं शक्य असेल ते करण्याच्या करता राज्य सरकार कॅबिनेटमध्ये जाऊन निर्णय घेईल, अशा प्रकारची काल चर्चा झालेली आहे.
पुण्यातली आपण बातमी पाहिली आणि आता आपण विमान दुर्घटनेसंदर्भात संजय राऊतांनी काय मुद्दा उपस्थित केला त्या संदर्भातला एक आपण रिपोर्ट पाहणार आहोत. अहमदाबादमध्ये मृत्यूचं थैमान घालणारा विमान अपघातामागे सायबर हल्ल्याचं कारण आहे का अशी शंका उपस्थित केली जाते. मात्र विमानावर सायबर हल्ला शक्य आहे का? पाहूयात या संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट.
एअर इंडियाच्या विमानावर सायबर हल्ला, अहमदाबादमध्ये विमान पडलं की पाडलं? राऊतांच्या प्रश्नानं चर्चांना उधाण. अहमदाबादमध्ये धडकी भरवणारा विमान अपघात झाला, त्यात तब्बल 274 जणांचा मृत्यू झालाय. हा अपघात पायलटच्या चुकीमुळे झाला की तांत्रिक कारणामुळे याचा तपास सुरू आहे. मात्र संजय राऊतांनी अवघ्या 30 सेकंदात घडलेल्या या भीषण अपघाताबद्दल सायबर हल्ल्याची शंका उपस्थित केली आहे.
मुळात अपघात झाला कसा किंवा हे घडलं कसं, हे आज सिव्हिल एव्हिएशन क्षेत्र जगातलं त्याला पडलेलं कोड आहे. 30 सेकंदामध्ये घडलं कसं, एकाच वेळेला 2 इंजिनं बंद पडली कशी, कोणी सायबरच्या माध्यमातून ही हायजॅक केली का, असे अनेक प्रकार समोर येत आहेत.
ऑपरेशन सिंदूर नंतर भारत पाकिस्तान तणाव वाढलाय. त्यातच पाकिस्तानला समर्थन देणाऱ्या टर्किश कंपनीच्या विमानतळांवरील कंत्राट रद्द करण्यात आलेत. त्यामुळे या अपघातामागे सायबर हल्ल्याची शक्यता वर्तवण्यात येते. तर अहमदाबादमधील अपघातानंतर या प्रकरणात NIA, IB आणि ATSची एंट्री झाली आहे. त्याची नेमकी कारणं काय आहेत पाहूयात.
अपघातामागे सायबर किंवा दहशतवादी हल्ल्याचा संबंध आहे का याची तपासणी केली जाणार आहे. दुर्घटना स्थळावरून पुरावे गोळा करून इंजिनशी छेडछाड संबंधी तपास केला जाणार आहे. अपघाताआधी आणि नंतरच्या संशयास्पद हालचालींचा IB कडून शोध घेतला जातोय. विमान अपघातामागे सायबर हल्ल्याची शंका उपस्थित केली जात असल्यानं या प्रकरणामागच्या सर्व शक्यतांचा तपास सुरू असल्याचं सरकारनं स्पष्ट केलंय.
नाही, मी आत्ताही आपल्याला तेच सांगितलं की जोपर्यंत सगळ्या बाजूने याचा विचार केला जातोय, इतकी मोठ्या स्तरावरची समिती नेमली गेली आहे, देशाचे गृह विभागाचे सचिव त्याचे अध्यक्ष आहेत, सगळ्या पातळीवरती सगळे निकष तपासून सगळ्या शक्यता तपासून ही चौकशी समिती आपलं काम करेल. आणि जोपर्यंत अहवाल येत नाही तोपर्यंत मला असं वाटतं याच्यात काही अधिक बोलणं योग्य होणार नाही.
याआधी 2016मध्ये अमेरिकेत, 2024मध्ये भारतीय हवाई दलाच्या विमानावर मालवेअर हल्ला आणि 2025मध्ये म्यानमारमध्ये विमानाच्या GPS यंत्रणेवर हल्ला करून विमान चुकीच्या दिशेला नेण्याचा प्रयत्न केल्याचे दावे करण्यात येत आहेत. मात्र ऑपरेशन सिंदूर दरम्यान पाकिस्तानी पंतप्रधानांनी भारताच्या विमानांना लक्ष्य करणारी यंत्रणा पाककडे असल्याचा दावा केला होता. त्याचा काही संबंध या अपघातामागे आहे का? खरंच हा अपघात आहे की दहशतवाद्यांकडून केलेला घातपात, हे सखोल तपासानंतरच स्पष्ट होईल. मात्र हा घातपात असेल तर यामागे असलेल्या देशविरोधी शक्तींना परिणाम भोगावे लागतील हे मात्र निश्चित. Bureau report, Saam TV news.